काल रात्री नऊच्या सुमारास वरसोली टोल नाक्याच्या तिथे एक तात्याराव सपकाळ हे त्यांची टॅक्सी घेऊन आलेले असताना त्यांच्या गाडीचा फास्टॅग संपलेला होता, म्हणून तो रिचार्ज करायसाठी थांबले. त्या दरम्यान रिचार्जला वेळ लागतो साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं, म्हणून त्या दरम्यान ते नाश्ता करायला गेले आणि त्यावेळेस रोहित रामकिसन गुप्ता हा दारू पिऊन तिथे आला व तू इथे का थांबला म्हणून त्याच्या गाडीचे काच फोडून त्याच्यावर नुकसान केलेलं आहे. तर त्या संदर्भात आता फिर्यादी तात्याराव सपकाळ हे आलेले आहेत, त्यांची तक्रार घेण्याचे काम सुरू असून गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सध्या यातील जो रोहित रामकिसन गुप्ता आहे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
गुन्हा दाखल होणार आहे.
आम्ही पेट्रोलिंग तर वाढवणारच, परंतु असा कोणताही प्रकार झाला तर कृपया प्रथमतः सर्वांनी पोलिसांकडे तक्रार करावी आणि लीगल कारवाई त्याच्यावर झाली तरच या गोष्टींना आळा घालता येईल. त्यासाठी प्रत्येकाने येऊन प्रथमतः आमच्याकडे तक्रार नोंदवावी असा काही प्रकार घडल्यास.